नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या ऑगस्ट 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह नक्षत्र, ग्रहांची स्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला वैयक्तिक पातळीवरती अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात, जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं व्यवस्थित नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय आपल्या राशीसाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया हा ऑगस्ट महिना आपल्या मकर राशीसाठी नक्की काय सूचना देतो आहे आणि काय सांभाळण्याची माहिती देतो आहे. आपल्या राशीच्या चतुर्थ स्थानाचा स्वामीग्रह, चतुर्थ स्थान म्हणजे सुखस्थान मंगळ, हा मंगळ ग्रह या महिन्यात संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या नवव्या घरातून म्हणजे भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्याचा लाभ तो म्हणजे अडून राहिलेली घरासंदर्भातली, विशेष करून जुन्या घरासंदर्भातली खरेदी विक्रीची जी काही कामं असतील ती मार्गी लागायला खूप सुंदर अशी मदत होईल. तर ज्यांना नवीन किंवा जुन्या घरामध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा स्वतःला राहण्यासाठी घर खरेदी करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात त्या संदर्भातले निर्णय घेऊ शकता, शोध सुरू करू शकता. तसेच ज्यांना जागेमध्ये गुंतवणूक करायची त्यांनी सुद्धा या महिन्यात अवश्य गुंतवणूक करण्याचं प्लॅनिंग, नियोजन करू शकता. या महिन्यामध्ये शनी, शुक्र, बुध, गुरु व मंगळ ग्रहाची साथ आपल्या राशीला उत्तम लाभत असल्यामुळे भूमी, भवन, वाहन, शेती, जमीन जुमला, घर यामध्ये गुंतवणूक करणं, खरेदी करणं असे निर्णय उत्तम राहतील. संधी मिळवून देणारा हा महिना राहील तेव्हा अवश्य या संदर्भातले निर्णय आपण घेऊ शकता. तर कुंडलीच्या सातव्या घरातून बुध हा व्यापार तत्वाचा कारक ग्रह 30 ऑगस्टपर्यंत, रवी 16 ऑगस्टपर्यंत गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे व्यावसायिक मंडळींना सरकारी कामाची टेंडर्स मिळवण्याचे जर प्रयत्न करताय, वाढीव प्रयत्न, तर यशाची संधी हमखास आहे. तसेच व्यावसायिक गुंतवणूक करणं, व्यवसायात गुंतवणूक करणं, नवीन व्यवसायात पदार्पण करणं, नवीन प्रॉडक्टची एजन्सी किंवा फ्रँचायझीज घेणं यासाठी सुद्धा ही ग्रहदशा अनुकूल आहे. तर नोकरदार मंडळींना भाग्यस्थानातील मंगळ ग्रहाची साथ उत्तम आहे. नोकरीत बदल करण्यासाठी, नवीन नोकरीच्या शोध प्रक्रिया सुरू करण्यासाठी.
त्यामुळे नवीन नोकरीची शोध घेणाऱ्या मंडळींना सुद्धा हा महिना उत्तम आहे. इंटरव्ह्यूसाठी सुद्धा चांगले यशस्वी होण्यासाठी बुधग्रहाची साथ उत्तम असणार आहे. गरज आहे ती म्हणजे आपल्या प्रयत्नांची, योग्य मेहनतीची. व्यवसाय किंवा नोकरी निमित्ताने जवळपासचे प्रवास यशस्वी होण्याचा हा महिना असल्यामुळे प्रवासाला मात्र नाही म्हणू नका. नवीन लोकांशी होणाऱ्या ओळखीचा लाभ आपल्या कार्यक्षेत्राच्या अनुषंगाने विशेष फायद्याचा राहील. कार्यविस्तारासाठी नवीन लोकांशी गाठीभेटी, संपर्क, मीटिंग्स वाढवायला अवश्य वेळ द्या, फायद्यामध्ये राहाल. अडून राहिलेल्या कायद्याच्या आणि कोर्ट कचेरीच्या संदर्भात काही नवीन निर्णय घ्यायचे असल्यास योग्य तो वकिली सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. तर काही गोष्टींमध्ये out of the court settlement करायचा निर्णय या महिन्यामध्ये घेणं आपल्याच हिताचं, फायद्याचं राहील. भविष्याच्या दृष्टीने त्यामुळे अवश्य विचार करू शकता. तर जी मंडळी कायदा, पत्रकारिता, शेती, राजकारण, समाजकारण, बँकिंग, कोणत्याही क्षेत्रातलं कन्सल्टिंग, मेडिकल, जमीन जुमला, जागांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार, मध्यस्थ म्हणजे एजंट, वाहन, बांधकाम, गाड्यांचं garage, electronic, electricity, machinery, hotel अशा कार्यक्षेत्राशी कोणत्या ना कोणत्या कारणाने, मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, कार्यक्षेत्र असेल, संबंधित आहेत, त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा निश्चित राहील. आपल्या कार्याचा गुणगौरव करणारा व कार्याचा विस्तार करणारा हा महिना असणार. तर ज्यांना नव्याने या आत्ता सांगितलेल्या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपला निर्णय या महिन्यात घेऊ शकता, अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन व नियोजन करून. तसेच आपल्या राशीच्या पालक वर्गाने मुलांच्या भवितव्यासाठी काही आर्थिक नियोजन करायचं असल्यास या महिन्यात अवश्य करू शकता. विवाह, प्रेमसंबंध, संतती, गुंतवणूक यासाठी तसंही हा महिना उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करेल. आरोग्याच्या संदर्भात सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन मात्र जास्त सांभाळायचं आहे. तर ज्यांना आधीपासूनच ब्लड प्रेशर किंवा हृदयविकारासंदर्भात काही अडचणी आहेत त्यांनी मात्र डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी सांभाळणं फार महत्त्वाचं राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशा रीतीने सूक्ष्म पद्धतीने करून आमच्याकडून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला मिळतं मार्गदर्शन याची आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीनेच म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच आमच्या व्हिडिओच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतोच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यातल्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर pharma, banking, logistic, FMCG, auto, steel, finance हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष शुभ परिणाम देणारा राहील. तर मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती व परिस्थिती आपल्या मकर राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या संपूर्ण महिन्यातील थोडक्यात परंतु महत्त्वाचं असे दैनिक राशीफळाचा अभ्यास. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अजून समजायला जास्त सोपे जातील. 1 ते 31 ऑगस्ट, त्यापैकी महिन्याचे जे पहिले 4 दिवस आहेत, 1 ते 4 ऑगस्ट, हे अत्यंत शुभ आणि लाभ मिळवून द्यायला मदत करतील. आपल्यासाठी सुखाची अनुभूती देणारे हे दिवस असतील. करत असलेल्या कार्याला भाग्याची साथ अतिशय उत्तम मिळेल. त्यामुळे नवीन कामाला चांगली सुरुवात करायला हे दिवस शुभ राहतील. नवीन ओळखी, नातेसंबंध आपल्या कार्यामध्ये अनुकूल असा परिणाम सुद्धा निर्माण करतील आणि मदत सुद्धा करतील. नोकरी आणि व्यवसायासाठी उत्तम कालखंड. मोठ्यांचे सहकार्य तर लाभेलच, पण कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ सुद्धा उत्तम राहील. 5, 6, 7 ऑगस्ट हे पुढचे 3 दिवस मात्र आपल्यासाठी व्यवहाराला, गुंतवणुकीला थोडेसे मारक राहतील. त्यामुळे कोणतेही मोठे व महत्त्वाचे आर्थिक व्यावहारिक निर्णय घ्यायचे असतील तर टाळलेले उत्तम किंवा जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने निर्णय घेऊ शकता. प्रवासामध्ये या काळात जरा जास्त काळजी घ्या. आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा. मात्र कामानिमित्ताने बाहेरगावी जाण्याचे या ठिकाणी योग आहेत, तशी संधी आली तर अवश्य घेऊ शकता. 8 ते 13 ऑगस्ट हे पुढचे 6 दिवस उत्तम मानसन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी नवीन निर्णय, नवीन खरेदी यासाठी शुभ असतील. शारीरिक, मानसिक, आर्थिक परिणाम चांगल्या अर्थाने अनुभवायला सुंदर दिवस. गुंतवणूक करण्यासाठी हे दिवस लाभाचे राहतील. तर स्वतःच्या व कुटुंबाच्या आर्थिक बाबतीत काही महत्त्वपूर्ण निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. स्वतःसाठी काही खरेदी करणार असल्यास, कुटुंबासाठी काही खरेदी करणार असल्यास अवश्य खरेदी करू शकता. 14-15 ऑगस्ट थोडी चिंता आणि दगदग वाढवणारे, विशेष करून घरातल्या गोष्टींमुळे. मात्र घरासाठी खरेदी करण्यासाठी अनुकूल दिवस. 16, 17, 18 ऑगस्ट हे मात्र शांती, आनंद, मानसिक समाधान देणारे दिवस. एखादं नाटक, सिनेमा, मनोरंजन, पिकनिक, यात्रा यासाठी अवश्य या दिवसाची निवड करू शकता. विद्यार्थ्यांना हे दिवस शुभ असतील. इंटरव्ह्यू, विद्या अभ्यास यासाठी. संतती, प्रेमसंबंध यासारख्या विषयाला एक पोषक वातावरणाची साथ मिळेल. 19-20 ऑगस्ट हे पुढचे 2 दिवस आरोग्य व विरोधकांच्या कारवाईवर दुर्लक्ष करू नका, थोडीशी सावधानता ठेवा. स्वतःला आपल्या आवडीच्या कामामध्ये अवश्य गुंतवा. आध्यात्मिक साधना उपासनेचा आधार घ्या, थोडा त्रास कमी व्हायला मदत होईल, मात्र सावधानता ठेवा. 21-22 ऑगस्ट व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय घ्यायचे असतील तर हे वातावरण आपल्याला चांगली साथ देईल. नवीन गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. 23-24 ऑगस्ट आपली मानसिक शांतता ढळणार नाही म्हणून जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल.
वादावादीपासून स्वतःला लांब ठेवलेलं उत्तम. 25 ते 31 ऑगस्ट हे महिन्यातले शेवटचे 7 दिवस हे मात्र नवीन कार्याला पुन्हा एकदा नवीन उत्साहात जोडून घेण्यासाठी उत्तम. तसेच धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांना भेटी देणं, वडिलोपार्जित विषयातील महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेणं यासाठी हे दिवस आपल्याला सुंदर अशी साथ देतील. शुभ दिवस. तर मंडळी, हे होते 31 दिवसांचं ऑगस्ट महिन्यातलं दैनंदिन राशी भविष्य. अवश्य त्या दृष्टीने नियोजन करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी रविग्रहाची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज सूर्याचा कोणताही मंत्र आपण म्हणू शकता. त्यापैकी एक सुंदर मंत्र म्हणजे ओम सूर्याय नमः, एक माळ 108 वेळा. तर नवग्रह स्तोत्राचा पाठ अवश्य करा. म्हणजे ही होती मकर राशीची या ऑगस्ट महिन्यातली ग्रहस्थिती, दैनंदिन व मासिक राशी भविष्य. ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जे आपण पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर 27 देवदेवतांची 108 नावं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली त्या संदर्भातली ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्रसुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर आपण अवश्य मागवू शकता. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा ऑगस्ट महिना आपल्या राशीसाठी सुखसमृद्धीचा आणि मनामध्ये ज्या ज्या काही इच्छा आपण रचलेल्या आहेत, विचार केलेला आहे, त्या इच्छा परिपूर्णतेचा हा महिना राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती या ठिकाणी. भेटूया पुढच्या भागात. मकर राशीनंतर येणारी कुंभ शनिग्रहाची राशी काय सांगते आहे ऑगस्ट महिन्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.